हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. लवकरच सुरू होणाऱ्या चातुर्मासामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचं अतिशय प्रिय असलेलं अति उच्च कोटीचं गोपद्म व्रत कसं करावं, कोणी करावं, या व्रताचे नियम काय आहेत, घरामध्ये सूतक असेल, मासिक धर्म सुरू असेल तर हे व्रत कसं करावं आणि या व्रताचं उद्यापन कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आषाढी एकादशी पासून चातुर्मासाची सुरुवात होते. मनोहारी, सुखासीन, समृद्ध आणि धार्मिक कार्याची रेलचेल असलेला हा चार महिन्याचा काळ आषाढी देवशयनी एकादशी ते कार्तिकी प्रबोधनी एकादशी हा काळ म्हणजेच चातुर्मासाचा काळ असून या काळामध्ये भगवान श्री हरिविष्णू निद्राधीन असतात आणि हा काळ पावसाळ्याचा म्हणजेच चैतन्य, आनंद, उत्साह आणि हिरवा शालू नेसलेल्या वसुंधरेच्या प्रेमात पडण्याचा हा ऋतूच असा आहे की तो जितका हवा हवा असा वाटतो तितकाच नकोसाही वाटतो. अर्थातच हा ताप, आहार, विहार आणि आचार आणि विचार यांच्यावर आपला प्रभाव दाखवतो. त्यामुळे अनेक व्याधी विकार उद्भवतात, तर ते टाळण्यासाठी या काळामध्ये आहार विषयक नियम आणि व्रत हे अस्तित्वात आलेले आहेत. आणि व्रत म्हटलं की धर्मभावना आली आणि धर्म म्हटला की पाप पुण्याचे वले. मग पाप नष्ट करण्यासाठी आणि पुण्यगाठी बांधायचं असेल तर श्रद्धा भक्ती ही हवीच आणि याच संकल्पनेतून अनेक व्रत हे पूर्वापार चालत आलेली आहेत आणि त्यापैकीच एक व्रत आहे ते म्हणजे गोपद्म व्रत. आषाढ एकादशीपासून या व्रताला सुरुवात होत असते आणि ते कार्तिकी एकादशीपर्यंत हे व्रत हे पाळलं जातं. पण आषाढी एकादशीच्या दिवशी जर तुमची काही अडचण असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशीपासून सुद्धा या व्रताला सुरुवात करू शकता. म्हणजेच गुरुपौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा अर्थात जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो तोपर्यंत आपण हे व्रत करू शकतो. आणि अर्थातच चार महिन्याच्या या काळांमध्ये आपल्या सर्व स्त्रियांना मासिक धर्म हा येणारच आहे, त्यामुळे तेवढे मासिक धर्माचे दिवस सोडले तर आपण हे व्रत जे आहे तर ते सुरू ठेवू शकतो. घरातील इतर व्यक्तींकडनं सुद्धा तुम्ही हे व्रत करून घेऊ शकता. जसं की तुमचे पती असतील, घरात तुमच्या लहान मुली असतील तर मुलींकडनं सुद्धा तुम्ही हे व्रत तुमच्या मासिक पाळीच्या दरम्यान करून घेऊ शकता. या व्रताचा तुम्हाला संकल्प करायचा असेल तर संकल्पित तुम्हाला पाच वर्षासाठी हे व्रत तुम्ही करू शकता.
आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा आषाढी एकादशी नंतर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर त्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की मला गोपद्म व्रत हे करायचं आहे आणि जरी उशीर झालेला असला तरी सुद्धा तुम्ही या व्रताचा या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्ही तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी करू शकता. आर्थिक समस्या असतील, लक्ष्मी प्राप्तीसाठी, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही हा संकल्प करू शकता. अर्थातच हे श्री हरी विष्णूंचं उच्च कोटीचं व्रत आहे, त्यामुळे या व्रताची फलश्रुतीही तुम्हाला मिळतेच. पण या व्रताच्या दरम्यान तुम्हाला काही नियमांचं पालन सुद्धा करायचं आहे. तर अगदी साधे आणि सोपे असे हे नियम आहेत. जर सूतक पडलं तर सूतक काळामध्ये हे व्रत करायचं नाही. तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, पण तुम्हाला मांसाहार मात्र या चार महिन्यांच्या काळामध्ये टाळायचा आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करणार असाल तर चातुर्मासात तसाही अनेक व्रत वैकल्य केली जातात. व्रत वैकल्यांची रेलचेल ही असतेच, पण याचा खरा अर्थ बघितला तर तुम्ही देवाच्या सानिध्यात जास्तीत जास्त वेळ राहावे, रोजच्या प्रपंचातल्या विवंचना विसराव्यात, मन शांत चित्त व्हावे आणि हाताला देण्याची आणि दानाची सवय असावी, हाच याचा हेतू आहे. म्हणजेच चातुर्मासाचे हे व्रत जे आहे तर ते हे एक निमित्त आहे आणि तो आपल्या सवयीचा जगण्याचा भाग व्हावा म्हणूनच आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तर आता गोपद्म व्रत तुम्हाला आषाढी एकादशी पासून सुरू करायचं आहे. ज्या दिवशीपासून तुम्ही हे व्रत सुरू करणार आहात तर त्या दिवशी पहाटे तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घरासमोरील अंगण तुम्हाला स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. चातुर्मासामध्ये केलं जाणारं गोपद्म व्रत हे तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर करू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून सुद्धा हे व्रत करू शकता. तुमच्या देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुम्ही एखादा छोटासा पाट घ्या किंवा चौरंग घ्या आणि देवघराच्या शेजारी किंवा जिथे कुठे घरामध्ये जागा आहे तर तिथे सुद्धा ठेवून तुम्ही हे व्रत नक्कीच करू शकता. गोपद्म व्रत करण्याचं म्हणजे काय तर आपल्याला गायीच्या पावलांची रांगोळी ही काढायची आहे. तीसहून अधिक तीन गायींची ही पावलं आपल्याला देवघरासमोर किंवा मुख्य प्रवेशद्वारासमोर काढायची असतात. पण आता प्रत्येकाला अशी रांगोळी काढणं शक्य नाही, त्यामुळे बाजारामध्ये आजकाल तुम्हाला स्टेनलेस स्टीलचे रांगोळीचे रेडीमेड साचे जे असतात तर ते अगदी सहज मिळून जातात. तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर रोजच तुम्ही देवघरासमोर एखाद्या पाटावर चौरंगावरती ही रांगोळी काढू शकता आणि तुम्ही या व्रताला सुरुवात करणार आहात तर तुम्हाला संकल्प करावाच असं नाही, पण तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकल्प केला तर उत्तम राहील. संकल्प करून मग या सेवेला सुरुवात तुम्हाला करायची आहे आणि तुम्हाला जो रांगोळीचा साचा जो आहे तर तो सहजच तुम्हाला अगदी ऑनलाईन अमेझॉन फ्लिपकार्ट वरती किंवा ऑफलाईन बाजारात सुद्धा तुम्हाला देवाचं साहित्य जिथं मिळतं तिथे तुम्हाला हा साचा मिळतो. तर त्यावरती गायीची पावलं काढलेली असतात, तीस अधिक तीन असे तीस गोपद्म काढलेली असतात आणि या गोपद्माचंच आपल्याला हे व्रत करायचं आहे. तर रांगोळीच्या साच्याच्या साह्याने देवघरासमोर एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर किंवा लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती तुम्हाला ही गोपद्माची रांगोळी काढायची आहे.
आणि स्क्रीनवरती ज्याप्रमाणे तुम्हाला दिसत आहे त्याप्रमाणे तुम्हाला या आकाराचं किंवा मोठ्या आकाराचं जे आहे तर ते गोपद्म काढायचं आहे. आता देवघरासमोर एवढी मोठी जागा नसेल तर मग छोट्या आकाराचं सुद्धा तुम्ही स्टेन्सिल हे बाजारामध्ये आणू शकता, जे अगदी बाजारामध्ये सहजच मिळतात. तर ते अगदी कमी जागेमध्ये बसणारे रांगोळीचे साचे किंवा स्टेन्सिल्स तुम्ही आणू शकता आणि त्याच्या साहाय्याने तुमच्या देवघरासमोर या गोपद्माची रांगोळी तुम्हाला काढायची आहे. खूप साऱ्या मागच्या वर्षी कमेंट आल्या होत्या की ताई आमच्याकडे मोत्याच्या गोपद्माची रांगोळी आहे तर ती वापरली चालते का? तर अर्थातच तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. असं नाही की गोपद्म व्रत करण्यासाठी तुम्हाला रांगोळीनच हे व्रत करायचं आहे. रेडीमेड आजकाल प्रिंट असणाऱ्या रांगोळी सुद्धा मिळतात बाजारात, तर ते सुद्धा तुम्ही ठेवून त्याप्रमाणे सुद्धा व्रत करू शकता किंवा त्यावरती व्रत तुम्ही करू शकता. कारण बऱ्याचशा स्त्रियांकडे वेळ नसतो, इच्छा असते पण वेळ नसल्यामुळे मग ते व्रत करण्याचं त्या टाळतात. तर असं तुम्ही करू नका. तुमच्याकडे जर मोत्याची तुमच्याकडे रांगोळी असेल किंवा रेडीमेड रांगोळी असेल तर रोज तुम्हाला ती तुमच्या देवघरासमोर ठेवायची आहे आणि ठेवल्यानंतर त्या रांगोळीचे तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे. चार महिने हे व्रत करायचं आहे आणि त्यामुळे असं नाही की पहिल्याच दिवशी तुम्ही रांगोळी काढली आणि चार महिने हीच रांगोळी ठेवली, असं आपल्याला अजिबात करायचं नाहीये. तर रोजच्या रोज तुम्हाला नव्याने रांगोळी काढायची आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड किंवा तुमच्याकडे इतर कोणत्याही प्रकारचा साचा गोपद्माचा रांगोळीचा असेल तर तो साचा तुम्ही रोजच्या रोज तिथे ठेवू शकता. ठेवल्यानंतर मग तुम्हाला त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्या गोपद्म रांगोळीचं पूजन करायचं आहे. तर ही गोपद्माची रांगोळी भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या आपण गोष्टी आपल्या घरात केल्या तर देवी लक्ष्मी ही साहजिकच आपल्यावरती प्रसन्न होते. तर रांगोळीचे पंचोपचार पूजन केल्यानंतर या रांगोळी समोर तुम्हाला साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि ती साखर तुम्ही थोड्या वेळाने कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून प्रसाद स्वरूपामध्ये खाऊन घ्यायची आहे. देवघरासमोर जर आपण ही रांगोळी काढली तर तिथला दिवा हा प्रज्वलित असतो, तर वेगळ्या पाटावरती तुम्ही रांगोळी काढणार असाल तर अर्थातच तुम्हाला त्या अग्नीच्या साक्षीने ती रांगोळी काढायची आहे. त्यामुळे दिवा एक तुम्हाला लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि पंचोपचार पूजन झाल्यानंतर रांगोळीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. आता ही रांगोळी जी मी काढलेली आहे पण देवघरासमोर तुम्हाला काढणं शक्य नसेल तर देवघराच्या साईडला किंवा तुम्ही एखाद्या हॉलमध्ये छोटासा पाट ठेवून किंवा चौरंग ठेवून सुद्धा ही रांगोळी रोजच्या रोज काढू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी ही रांगोळी तुम्ही भरून घेऊ शकता आणि ती जी रांगोळी आहे तर ती एखाद्या झाडाखाली तुम्हाला टाकून द्यायची आहे. पण असं नाही की रांगोळी भरली आणि कचऱ्यामध्ये डस्टबिनमध्ये वगैरे टाकली तर अशी चूक तुम्हाला अजिबात करायची नाहीये. आपण हे व्रत करणार आहोत तर त्यामुळे त्या रांगोळीचे आपल्याला तितकंच पावित्र्य राखण्याची प्रयत्न करण्याची गरज आहे. आता तुम्हाला देवघरासमोर ही रांगोळी काढणं शक्य नाही, देवघरासमोर जागा नाही, पण तुमच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये तुळस जिथं तुम्ही ठेवलेली आहे तर त्या तुळशीसमोर सुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता.
तर तुळशी समोर किंवा मुख्य प्रवेशद्वारासमोर किंवा तुमच्या देवघरासमोर तुम्हाला जिथे कुठे शक्य असेल तिथे तुम्हाला ही रांगोळी काढायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक छोटासा चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती लाल रंगाचं एक कापड तुम्ही अंथरू शकता आणि त्यावरती तुम्हाला रांगोळीचा साचा ठेवायचा आहे आणि अशाच पद्धतीने ही गोपद्माची रांगोळी तुम्हाला काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर मग जिथे कुठे तुम्ही या रांगोळीचं व्रत करणार आहे मग ते मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर असेल तर तिथे तुम्हाला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि जर तुम्ही घरातील तुळशीसमोर ही रांगोळी ठेवणार असाल तर तुळशीसमोर तुम्हाला हा पाट ठेवायचा आहे. तुळस तर भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर तुळस असेल तर तुळशीसमोर ही रांगोळी काढा किंवा तुम्ही बाल्कनीमध्ये असलेल्या तुळशीसमोर सुद्धा ही रांगोळी काढू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर किंवा तुमच्या तुळशीसमोर ही रांगोळी काढल्यानंतर रांगोळीचं तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे. धूपदीप ओवाळून साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि थोड्या वेळानंतर ती साखर तिथून उचलायची आहे आणि प्रसाद स्वरूप तुम्ही कुटुंबातल्या सर्व सदस्यांनी त्याचं ग्रहण करायचं आहे. आता हे व्रत करत असताना या व्रताचे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत की फक्त मांसाहार तुम्हाला टाळायचा आहे, बाकी फारशा काही नियमांचं तुम्हाला पालन करण्याची गरज नाही. पण आता या व्रताचं उद्यापन करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता गोपद्म व्रत जे आहे तर ते आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत चार महिन्यापर्यंत करायचं असतं आणि या चार महिन्यांच्या दरम्यान जर तुम्हाला अचानकपणे घरात सूतक पडलं तर सूतकामध्ये तेवढे दहा ते बारा दिवस जेवढे दिवस तुम्ही सूतक पाळता तेवढे दिवस तुम्हाला हे व्रत करायचं नाही आणि त्यानंतर तुम्ही या व्रताला पुन्हा कंटिन्यू करू शकता. पण घरामध्ये जर मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस तुम्हाला तुमच्या घरातील इतर सदस्य असतील किंवा तुमच्या घरामध्ये सासूबाई आहेत आणि तुम्ही संकल्प जरी केलेला असला तर सासूबाईंकडनं किंवा तुमच्या पतीकडून तुम्ही हे व्रत पूर्ण करून घेऊ शकता. किमान देवघरासमोरील दिवा लावला, ही रांगोळी आदल्या दिवशी काढलेली असेल तर ती मिटवून तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या साच्याच्या साह्याने रांगोळी देवघरासमोर त्यांना काढायला लावायची आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायला सांगायची आहे. तुमच्या घरामध्ये तुमची मुलगी असेल तर तिच्या हातून सुद्धा तुम्ही हे व्रत पूर्ण करून घेऊ शकता. तेवढे चार दिवस किंवा पाचव्या दिवसापासून पुन्हा तुम्ही या व्रताला सुरू करू शकता. असं नाही की लग्न झालेल्या स्त्रियांनीच हे व्रत करायचं आहे. तुमचे पती असेल किंवा तुमची अविवाहित मुलगी असेल तर तिच्याकडनं सुद्धा तुम्ही हे व्रत पूर्ण करून घेऊ शकता. पण हे व्रत कोणी करायचं आहे तर विवाहित स्त्रियांनी करायचे. तुमच्या अडचणीच्या दरम्यानच फक्त तुम्हाला तुमच्या मुलीकडून हे व्रत पूर्ण करून घ्यायचं आहे. कुमारिका मुलीने हे व्रत करायचं नसतं. नवीन लग्न झाल्यानंतर आपण या व्रताला सुरुवात करतो. बऱ्याच जणी पाच वर्षाचा संकल्प करतात, संकल्पयुक्त ही सेवा करतात, त्यानंतर पाच वर्षानंतर उद्यापन करता. पण तुम्ही जर संकल्प केलेला नसेल तर फक्त याच वर्षी संकल्प केलेला असेल तर प्रत्येक वर्षी तुम्हाला या व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकता. म्हणजे आता या वर्षी तुम्ही ठरवलं की मला हे व्रत करायचं आहे तर हे व्रत तुम्ही पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच कार्तिकी एकादशीच्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्हाला त्या दिवशी त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन सुद्धा अगदी साधेपणाने तुम्हाला करायचं आहे. या उद्यापनासाठी ज्या दिवशी तुम्ही हे व्रत पूर्ण झालेलं आहे, आता समजा कार्तिकी एकादशीला तुमची अडचण असेल तर अशा वेळेस मग तुम्ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत कधीही या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन हे करू शकता.
उद्यापन अगदी साधेपणानं करायचं आहे. या उद्यापनासाठी तुम्ही पाच, सात किंवा या संख्येमध्ये सवाशण स्त्रिया बोलवायच्या आहेत. पाच किंवा सात या संख्येमध्ये करणं शक्य नसेल तर कोणत्याही जवळ राहणाऱ्या शेजारणी मैत्रिणीला सुद्धा तुम्ही व्रताच्या उद्यापनासाठी बोलवू शकता. आणि या व्रताचं उद्यापन करण्यासाठी तिला पाटावरती बसवायचं आहे आणि हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एखादी भेटवस्तू तुम्ही तिला देऊ शकता किंवा तुम्ही खाणा नारळाने सुद्धा तिची ओटीही भरू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये स्वयंपाक तुम्ही करणार असाल तर तिला तुम्ही जेवू खाऊ सुद्धा घालू शकता किंवा तुम्ही चहा, दूध किंवा एखादं फळ देऊन सुद्धा तिचा मान सन्मान करायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला गोपद्माच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. चातुर्मासात केल्या जाणाऱ्या या व्रताबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.